17 मे 2025 रोजी रात्री 11:30 वाजेच्या सुमारास शिरपूर शहर पोलीस ठाण्यात शहरातील करवंद रस्त्यावर झालेल्या दुर्दैवी अपघातात 65 वर्षीय महिला मयत झाल्याप्रकरणी शिरपूर उपजिल्हा रुग्णालयातील वॉर्डबॉय गौरव सोनवणे यांनी शहर पोलीस ठाण्यात खबर दिल्याने अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली आहे. नादरबाई विक्रम पवार, राहणार आमराळी, तालुका शिंदखेडा असे मयत महिलेचे नाव आहे. सदर अपघात हा 17 मे 2025 रोजी रात्री 11:30 वाजेच्या सुमारास शिरपूर शहरातील करवंद रस्त्यावर इंडियन ऑइल पेट्रोल पंपाच्या जवळ दुचाकीने धडक दिल्याने झाला होता. या प्रकरणी मिळालेल्या प्राथमिक माहितीनुसार नादरबाई विक्रम पवार ही महिला शिरपूर शहरातील करवंद रस्त्यावर पायी चालत होत्या. दरम्यान करवंद रस्त्यावरील इंडियन ऑइल पेट्रोल पंपाच्या जवळ MH 12 JE 171 क्रमांकाची पल्सर दुचाकीने महिलेला जोराची धडक दिली आहे. अपघातानंतर 108 ॲम्ब्युलन्सच्या कर्मचाऱ्यांनी उपचारासाठी रात्री 11:30 वाजेच्या सुमारास उपजिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आले. रुग्णालयातील डॉक्टर ऋषिकेश वाघ यांनी तपासणी करून रात्री 11:45 वाजेच्या सुमारास नादरबाई विक्रम पवार या जखमी महिलेस मयत घोषित केले. या प्रकरणी शहर पोलीस ठाण्यात अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली. पुढील तपास शहर पोलीस करीत आहेत. Majha Khandesh News bureau, Shirpur.